नमस्कार सर्वांना. आता आपण आलोय राजश्री पवार ताई यांच्याकडे आलेलो आहे आणि इकडे बघा काय चाललेलं आहे. हे बघा, हे दादा.
नमस्कार.
चुलीमध्ये कलेजी भाजून देतात आपल्याला आणि इकडे भाकऱ्या चालल्या, त्या वहिनी भाकऱ्या घालतायत, इकडे कलेजी फ्राय होते.
कलेजी काय, कलेजी फ्राय ना?
कलेजी फ्राय.
कलेजी फ्राय. काय कदम?
तू भाकरी बघ कशी करतात ते. एक भाकरी हिला द्या, ही भाकरी बघ, तुम्हाला दाखवल कशी लाटते ती.
हा, माझी भाकरी लाटणी असते हा.
मस्त मंडळी बघा, एकदम चुलीवरच्या भाकऱ्या चालल्या एकदम छानपैकी.
मस्त चाललेलं आहे चुलीवरचं. बाहेर मस्तपैकी पावसाचं वातावरण आहे आणि चुलीवरची कलेजी.
तुम्हाला कसं वाटतं की आपल्याकडे आता जी कलेजी फ्राय होते त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचंय? हा, त्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल की आता जी कलेजी फ्राय होते ते आपण गरम भाकरीवर खाऊया की थंड भाकरीबरोबर?
गरम.
हा.
गरम.
चावून खाऊया की?
हे बघा, फुकणीने फुकतायत पण.
आणि जबरदस्त फुकणीचा वापर चाललाय इथे मंडळी. बघा, हे आपले दादा आहेत आणि बघा, जबरदस्त फुकणीचा वापर चाललेला आहे आणि पेट घेतली आहे. कलेजी म्हणजे नक्कीच फ्राय होईल आपली.
चांगली आता मस्तपैकी भाजून निघेल.
हा दादा, एवढा जबरदस्त फुकणीचा तुम्ही वापर कुठनं शिकला तो?
आम्ही इकडचेच ना, त्याच्यामुळे शिकलो.
मस्तपैकी छानपैकी चाललं बघा कलेजी. हे जा हावरे, तुला नाही भेटणार लगेच. इथं दिसे बघतच बसले, बघा बसणार बघतोय. तर छान वरती मंडळी भाकऱ्या चाललेल्या आहेत, 2 in 1 काम चाललेलं आहे.
इकडे हे.
हा, अरे हा, बाकीचे मेनू तर इथं बरेचसे आपले दाखवायचे बाकी झालेत मंडळी. तर या ठिकाणी मस्त की ना भाकरी चाललेली आहे एकदम गावच्या पद्धतीत. हे आपल्या इथं ताई आहेत, खूप छान अशा भाकऱ्या घालतायत, ते पण परातीमध्ये. आम्ही परातीत पीठ ठेवतो आणि माझी बायको लाटण्या पोलपाटावरती भाकरी. हे बघा, हे बघा, हे बघा बाई, अशी चाल. तर मस्त परातीमध्ये भाकरी झाली आणि परातीच्या मापाची भाकरी चालली आहे, है ना? म्हणजे छोटी नाही, एकदम मोठी. ही बघा, तव्याला फिट झाली आहे.
भाऊ, डिश आहे ना छोटी.
आणि भाकरीने फुगा घेतलाय बघा. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, मस्त छान भाकऱ्या पण चालल्यात. आणि हे दोन क्वालिटी आहेत का याच्यामध्ये?
हा, एक गावठी आणि एक बॉयलर.
हा, हे गावठी आहे.
छोट छोट छोट.
है ना, हे गावठी?
नाही, ते छोटं गावठी.
नाही, हे गावठी आहे.
हे गावठी आहे.
हा.
ते
हे बॉयलर, हे मांस मांस दिसते ना आपल्यासारखं, ते बॉयलर आहे. आणि हे जे मांस दिसत नाही ना, हे गावठी आहे.
तर ताईने आपली भरपूर सोय केलेली आहे बघा इकडे.
आई शपथ.
ताईने
ताई, तुम्हाला कसं वाटतंय की आज जी आपली गरम गरम भाकरी होते आणि सोबत चुलीमध्ये तारेला लावून जी कलेजी फ्राय होते आणि सोबत आपले ते गावठी आणि बॉयलर, ही बघा, या अशा तुम्ही कोंबड्या इथं आणून आमची जी सोय चाललेली आहे, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आम्ही तुम्हाला एकच सांगू, आम्ही नेहमीच, आम्ही ना मटण तर रोज खातो, पण तुमच्याबरोबर खाण्याची मजा आहे ना, ती आमच्या भाकरी, चुलीवर भाकरी भाजलेली फुलता कशी, तसा माझा मन फुलला.
तर मंडळी बघा, एकदम मस्त की आम्ही एकदम सडाच्या लेवलवरती आहे. सडा म्हणजे तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो बेटा, सडा म्हणजे काय ग? हा, तर सडा म्हणजे असा की आपला जो डोंगराचा जो काय वरचा भाग आहे, एकदम वरचा जो टॉप लेवलचा, टॉप फ्लोअर बोलूया आपण त्याला, बरोबर ना दादा?
बरोबर बरोबर.
तर आपण टॉप फ्लोअरला आहोत आणि त्या भागाला सडा म्हटलं जातं. आणि त्या ठिकाणी मस्त की ही बघा, तारमध्ये मिसाईल आपली रेडी आहे. पाकिस्तान हम लोग आ रहे, पाकिस्तान हम लोग आ रहे.
डिश घ्या ना, पेपर डिश.
तर मस्त छान एकदम गावच्या पद्धतीत सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
तीन झाले.
आणि आज काहीतरी धमाकेदार प्रोग्राम होणार आहे वर्षा, ह्याबद्दल तुला काय बोलायचं आहे? आणि हा बघा अननस, थांबा थांबा, तो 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 थोडा तोंडाजवळ घ्या हो. तेवढाच आहे, सेम आहे, सेम मापाचा आहे.
सेम. वहिनी बरोबर मॅच होता की नाही?
बरोबर, एकदम एकदम सेम सेम आणलात तुम्ही.
सेम.
चेहरापट्टी पण तेवढाच.
आमच्या शेतात काय पण पिकता, वहिनी सारख्याच.
तर म्हणते मस्त गावचा अननस आहे, बरोबर ना?
हो.
हा?
गावठी अननस.
हा गावच्या शेतामध्ये गाववाल्यांनी पिकवलेला गावचा अननस आहे.
बरोबर.
बरोबर ना ताई?
भरणीतला.
हा.
भरणीतला, आमच्या भरणी गावातला.
हा हा भरणी गावातला हा भरलेला अननस आहे. हा, तर मंडळी मस्त ह्याचा नंतर आपण टिपू सुलतान करणार आहे. आणि टिपू सुलतान करून त्याला धार काढून त्याच्या वड्या पाडणार आहे, जसं कोथिंबीरच्या वड्या पाडतात. ताई, तुम्हाला काय म्हणायचंय का?
नाही नाही का.
हा, ताईना आलं आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. आणि हे बघा एकदम, अरे वा, आता त्याचं मिश्रण होईल ना?
त्याला लावायचं.
आणि एक अर्ध्या पाऊण तासामध्ये आपलं रेडी होईल.
हो.
है ना? तर पाहुण्यांना मी 3 तासानंतर बोलवतो, म्हणजे आपल्याकडनं जर काय उरला तर आपण नंतर त्यांना देऊ.
देऊया.
आहे की नाही?
कोण का यो माझं.
ही बघ ही.
ती अशीच ती मांजर.
असू द्या, पोराची पण तेवढी मजा.
तर चला या सर्वांनी लवकर चिकन खायला.
काय?
आणि भाकरी. लवकर या म्हटलं सड्यावर चिकन आणि भाकरी खायला.
मंडळी, इथं नेटवर्क नाही, त्याचा व्हिडिओ नक्कीच लगेच अपलोड केला असता, आहे की नाही?
तर आता बहुतेक मुंबईला गेल्यावर होईल आता.
हो हो हो.